नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी बाजरीचे पकोडे करणार आहे, बाजरीचं पीठ आणि वाटाण्यापासून. तर वाटाण्याच्या शेंगा मी थोड्याशा सोलून घेतलेल्या त्या, एक वाटी बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर ह्या वाटाण्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि थोडीशी जिरी हे आता मी वाटण करून घेणार आहे. तर मी वाटण असं न पाणी वत्ता बारीक करून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला बाजरीच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडासा एक चमचाभर ओवा आहे, ती ओवा टाकून घेतलेला आहे. एक अर्धा चमचा हळद आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली. आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता आपल्याला हे पाणी ओतून छान असं तिंबून घ्यायचं आहे. ह्यात मी दुसरी कुठली सुद्धा पीठ वापरलेली नाही, ती पाणी थोडंसं ओतायचं आहे, का तर वाटाण्याचं मिश्रण ओलसर असतंय, त्याला पण मी न पाणी ओतताच वाटून केलेलं आहे. थोडं पाणी ओतून घेतलं मी, जास्त पाणी ओतत नाही. तर मी एक छोटा अर्धा चमचा सोडा टाकून घेतलाय खायचा, थोडंसं पाणी ओतते त्याच्यावर आणि मिक्स करून घेते छान असं. तर बघा असं मी छान असं पीठ तिंबून घेतलेलं आहे. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापत, ते तेलामध्ये सोडून घेते. खुसखुशीत आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. छान असं मी तळून घेतलेलं आहे, एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. तर बाजरीचं पीठ कुणाच्या खाण्यात येत नसेल, कुणाला भाकरी आवडत नसेल तर अशा पद्धतीने बनवून द्यायचं. तर छान अशी ही पण कुरकुरीत तळून झाले, ही पण मी राहिलेलं पण पकोडे ह्यात काढून घेते. पौष्टिक असा पदार्थ आहे, बाजरीच्या पिठापासून आपण बनवलेला आहे. तर बघा तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.